जर का तुमचा सुद्धा आत्ताच्या सीझनमध्ये समुद्र किनाऱ्यावरती फिरायला जायचा प्लॅन असेल तर थांबा, त्याआधी हा व्हिडिओ बघाच आणि मग ठरवा जायचं आहे का नाही. कारण अशाच एका समुद्र किनाऱ्यावरती दोन महिन्यापूर्वी रोहन आणि समीक्षा नावाचं एक कपल फिरायला गेलं होतं आणि ते दोघे बीचवर चालत आपला सनसेट एन्जॉय करत असतानाच समीक्षाला हळूच एक मागून आवाज ऐकू येतो. ती लगेच शेजारी वळून रोहनकडे बघते तर रोहन एखादा बर्फासारखा फ्रीज झाला होता आणि तो तिच्या डोळ्यासमोरच काही क्षणांमध्ये खाली कोसळतो. आणि हे पाहिल्यानंतर समीक्षा एक खूप मोठी आरोळी ठोकते. आता या दोघांसोबत घडणाऱ्या घटनांची ही एक फक्त भयानक सुरुवात होती. या ट्रिपमध्ये पुढे यांच्या